दोन हजार एकवीसपासून हा लातूर सायकलिस्ट क्लबचा उपक्रम आहे. दोन हजार एकवीसला आमचा एल सी सी स्थापन झाली, त्यावेळेस फक्त सहा सदस्य होते. नंतर त्याची वाढत वाढत संख्या आज रोजी तीनशे पन्नासच्या जवळजवळ गेलेली आहे. पहिल्यांदा आम्ही सहा जणच वारीला गेलो, नंतर पस्तीस, नंतर पंच्याहत्तर, असं करत करत यावर्षी आमचा एकशे पंच्याहत्तरचा आकडा जवळजवळ गेलेला आहे. आणि यावेळेसचा उद्देशच आहे की पर्यावरणपूरक आहे. जवळजवळ सत्त्याण्णव क्लब महाराष्ट्रातून आलेले आहेत. लातूरला आयोजकपद असल्यामुळे सत्त्याण्णव क्लब, पाच हजार सायकलिस्ट पंढरपूरला येणार आहेत आणि त्या ठिकाणी रिंगण सोहळा आणि संमेलन दोन्ही आहे. आणि सांगायला आनंद दुसरा आहे की राज्यमंत्री, क्रीडा राज्यमंत्री केंद्राच्या रक्षा श्रीमती रक्षा खडसे मॅडम या ठिकाणी आले, या ठिकाणी येणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे सहकार मंत्री त्या ठिकाणी आहेत. आ-, आणि आपण ही जी रॅली आयोजित केलेली आहे ही पर्यावरणपूरक रॅली आहे.
आज आज आमच्या युवा लातूर सायकलिस्ट क्लबतर्फे आषाढी सायकलवारीचा हा योग जुळून आलेला आहे आणि या सायकली सायकलिंगच्या वारीची सुरुवात करण्यासाठी झेंडा दाखवण्यासाठी मी आज उपस्थित आहे. याचा मला या सायकलिस्ट क्लबचा मेंबर म्हणून आनंद होतो. या सायकलिस्ट क्लबला यांच्या प्रवासासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. हा सायकलिस्ट क्लब पाच वर्षापूर्वी स्थापन झाला आणि सायकलिस्ट क्लबचे मेंबर दरवर्षी आषाढी वारीसाठी सायकलिंग करत जात असतात पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला आणि ती संख्या दरवर्षी ज्या पद्धतीनं वाढत जात आहे त्या पद्धतीनं बघितलं तर हा खरंच आनंद देणारा क्षण आहे. आणि सायकलिस्ट क्लबच्या आमच्या सगळ्या मेंबरना मी आज या वारीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.